लक्ष वे न्यूज नाही कर अचूक वे बातमी काय चाळे करतो देवेंद्र पुढे रेस गिरीस महाजाने डबडं दे कुठून आणले ते टबरे भंगार क्वालिटीचं आला चाल अंतरवाल्याला बोलतोय बसायचं काय कायद्याच्या अपदावर स्वतः पालकच स्वीकारायचं राज्याचं कायद्याची शपथ घेऊ आला आणि काय बोलतोय मिलेआत त्या धनंजय पाटलांचे आम्ही खूप लाड केले काय लाड केले तो तो काय कॉफी पाहिजे मला खंड तो काय लाड केले का पाळणा दिला तुम्हाला पाळणा झोका देतो का तो काय लाडकेल पंधरा रुपयाचा बेल्ट घाली तुझ्या जात्रातून आणलेला आणि इन करतो वरण चेटीओडीत चलो तो गाज पाण्या दुनियाचा मला काय आलशिकतो रे आमचेच पोहे खाऊन गेला आंतरवालीतले तू आता आता निघले का वीस रुपये पाण्याची बाटली पिऊन गेला आमच्या महत्वाचे आमचे घामाचे पैसे आहेत तुझ्यासारख्या लोकांच्या जीवावर कमावलेल्या नाहीत गप्पा ठोकू नको ग माझ्या नादी लागू नको ना तो सगळं गप्पा बाहेर काढी काढील तुम्हाला नादी लागायचं माझ्या नाही मी कट्टर मराठ्यांसाठी काम करायला तयारी मरायला फिरायला मी भेट नाही माझ्या संघ उलट डोकं लावायचं आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला ला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा